ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
आता मी पुढे म्हणतो, नंतर तुम्ही म्हणा, नंतर पुरुष मंडळी म्हणतील. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय. वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. छान भजन केलं तुम्ही सर्वांनी. तुम्हीच तुमच्यासाठी टाळी वाजवा. ऐका ऐका ऐका. हे पहा, आतापर्यंत तुम्ही वेदांताच्या प्रक्रिया ऐकल्या, सगळ्या गोष्टी ऐकल्या, पण माझं बालकाचं, तुमचा मुलगा आहे मी असं तुम्ही समजा. समजा करते ना, नाही ते एक जावई सासरवाडीला गेला. पहिल्याच दिवशी सासूने जावयाच्या पुढे दोन दिवसाची शिळी शाळूची भाकरी आणि गाठी गाठीचं पेटलं समोर ठेवलं आणि वाढलं. जावई बापू जी सासूबाई, याला तुम्ही श्रीखंडपुरी समजा. पांचट होतं जावाई, ते खाऊन घेतलं त्यानं. दुसऱ्या दिवशी त्याला शिळ्या भाकरीचे तुकडे कुटके उकडे म्हणजे शिजवले आणि त्याच्या पुढे ठेवलं. जावई बापू याला पुरणपोळी समजा, त्यांना खाल्ली. आणि तिसऱ्या दिवशी ज्या वेळेला सासू भर चौकात दगडाच्या मोठ्या चौरंगावर धुणं धुवू लागली, हाताच्या बाह्या पाठीमाग करीतच चौकात गेलं. मामी, सासूला वाटलं काहीतरी सांगायचं असं जावयाला, म्हणून सासू जावयाकडे तोंड करून उभा राहिली. कोणताही विचार न करता उजव्या हाताची बाही माग केली आणि कानाखाली ठोका लावून दिला. तुम्ही जरा जोऱ्याने मारला, एवढ्याने मारला नव्हता. सासू म्हणली, जावाई बापू तुमच्या आईसारखी आहे मी, लाज नाही का वाटत? आईसारख्या सासूवर हात उगारता आणि मारता, त्याच्यात काय मामी एवढं काही वाईट वाटलं का तुम्हाला? अजिबात वाईट वाटून घेऊ नका. मामानं मारली म्हणून समजा. अरे तू शिळे तुकडे वाढती आणि श्रीखंडपुरी समजा म्हणती, मग एक चापट मारली तर मामाना मारून समजून घ्यायला तुला काय हरकत आहे? तसं समजा. म्हणून मधून मधून आपण हाताने टाळे मुखाने नामस्मरण केलं पाहिजे. का? या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ साधन आणि सर्वांचं साध. आतापर्यंत तुम्ही बऱ्या प्रक्रिया वेदांताच्या ऐकल्या, श्रवण केल्या, अंगी बांधल्या तुमच्या. माझ्या दृष्टीनं तर तुम्ही सगळे देवच आहात, याच्यात कोणताही संशय नाही. संशय फक्त एवढाच आहे, मी स्वतः सांगणारा देव आहे की नाही अजून मला माहिती नाही. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, टाळी वाजवीत असताना टाळी अशी वाजवावी. कशी? आपले पाच बोट आहेत नाही, पाच बोट बरोबर पाच बोटावर जाऊन आदळले पाहिजे. याचं काय कारण? याचं एकच कारण, सत्संगामध्ये वाजवलेली टाळी ही मनुष्याचं भाग्य बदलवू शकते. तुमच्या समोर आहे मी, टाळीने आणि भजनाने माझं भाग्य बदललं. पहा तुम्ही, अरे लोक लग्नात प्लॅस्टिकचे हार घालायला लागले, मला दोन तीन टाइम मोठमोठ्या फुलाचे हार मिळतात. कशाचा परिणाम आहे? माझं भाग्य बदललं. म्हणून टाळी वाजवीत असताना अशी नाही वाजवायची. तीन पद्धती आहेत पहा. काही टाळ्या वाजवायला लागले ना, हाताला हात लागू देत नाही, नुसतं असं करते. काही वाजवतेत तर फक्त ते तीन बोट. हे काय? अरे टाळी कशी वाजवावी? अशी. सर्वजण टाळी वाजवा एकदा. अशी टाळी वाजवली तर तुमचं भाग्य बदलेल. म्हणजे ज्या हस्तरेषा असतात ना आपल्या, त्या कशाची कशाही असतात काहींच्या, मग त्या भाग्यरेषेला लपवून झाकवून टाकतात. भाग्यरेषा टाळी वाजवल्याने, पण टाळी कुठेही वाजवल्याने नाही, याच मंडपात याच ठिकाणावर. म्हणून प्रत्येक वेळी टाळी वाजवत असताना अशी वाजवायच्या, एवढं लक्षात असू द्या. आता सूतजी महाराज सर्वप्रथम श्रीमद भागवताचे दहा लक्षण शौनकादी ऋषींना सांगतात. अत्र सर्गो विसर्गश्च स्थानं पोषणं मोतयः मन्वन्तरेशानुकथा निरोधो मुक्तिराश्रय. अत्र सर्गो त्रिसर्गश्च स्थानं पोषणं मोतयः मन्वन्तरेशानुकथा निरोधो मुक्तिराश्रयः. म्हणजे या श्रीमद भागवताचे दहा लक्षण आहेत. सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, उत्ती, मन्वंतर, ईशानुकथा, निरोध, मुक्ती आणि आश्रय असे दहा श्रीमद भागवताचे लक्षण आहेत. याचा संक्षिप्त वेळेमध्ये आपण विचार करू. श्रीमद भागवत कथा जो नित्य श्रवण करतो त्याच्या तिन्ही कुळाचा उद्धार होतो.
एवढंच नाही, सुतजी सांगतात श्रीमद भागवताच्या नित्य सेवनाने ब्राह्मणांना ज्ञान, क्षत्रियांना शत्रूवर विजय, वैश्यांना धन आणि शूद्रांना स्वास्थ्य लाभते. जेथे श्रीमद भागवत शास्त्राचे कीर्तन आणि श्रवण होते तिथे माझे भगवान श्रीकृष्ण येऊन कथेत विराजमान असतात. म्हणून सकल संतांनी वर्णन केलं, जिथे जिथे कथा आणि कीर्तन असतं ना तिथे तिथे एकदा कथा कीर्तनात रंग भरला की कथा कीर्तनाच्या असलेल्या ठिकाणी जो परमात्मा आहे तो नाचतो. म्हणून अनेक प्रमाण आहेत. रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात,
रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात.
प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा,
तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा.
म्हणून जेथे श्रीमद भागवत कथा राम.